निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जलसंपदा विभाग अधिक लोकाभिमुख करून महामंडळाच्या सक्षमीकरणासाठी मिशन मोडवर काम करावं, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं अधिकाऱ्यांना निवेदन. जलसंपदा विभाग हा महत्त्वाचा विभाग आहे. या विभागाशी सर्व यंत्रणा, नागरिक, शेतकरी व अन्य घटक जोडले गेलेत. त्यामुळं जल व्यवस्थापन कृती पंधरवाड्यात राबविण्यात येणाऱ्या उपक्रमाच्या माध्यमातून जलसंपदा विभाग अधिक लोकाभिमुख करून महामंडळाच्या सक्षमीकरणासाठी मिशन मोडवर काम करावं, अशा सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज दिल्या आहेत. जलसंपदा विभागामार्फत 15 ते 30 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा साजरा केला जाणार आहे. या पंधरवाड्याच्या आयोजनासंदर्भात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक संपन्न झाली. जलसंपदा, विदर्भ तापी कोकण पाटबंधारे विकास महामंडळ व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे दूरदृश्य प्रणालीद्वारे हजर होते. जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, सचिव संजय बेलसरे, मुख्य अभियंता संजीव टाटू हे देखील यावेळी उपस्थित होते. बैठकीस दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी व जलसंपदा विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. मंत्री विखे पाटील म्हणाले की या पंधरवाड्याच्या माध्यमातून जलसाक्षरतेसाठी विविध उपक्रम राबवून जलव्यवस्थापनावर अधिक भर दिला जावा. लोकाभिमुख कार्यक्रमाच्या माध्यमातून विभागाची वेगळी ओळख निर्माण झाली पाहिजे. या पद्धतीनं जनजागृतीचा उपक्रम राबवण्यात यावेत. सिंचन व्यवस्था अधिक प्रभावीपणे होण्यासाठी, कालवे प्रवाही राहण्यासाठी, कालवे दुरुस्ती, कालव्यातून होणारी गळती रोखण्यासाठी जलव्यवस्थापन कृती पंधरवाडामध्ये कालव्यांची स्वच्छता करण्यास प्राधान्य देण्यात यावं. या कामात स्वयंसेवी संस्थांची देखील मदत घ्यावी. कालवे स्वच्छ आणि प्रवाही राहिल्यास पाण्याचा कार्यक्षम वापर होऊन शेवटच्या घटकाला पाणी उपलब्ध होईल आणि त्यामुळं जनसामान्यात शासनाची प्रतिमा ही उंचावणार आहे. या कामात स्थानिक प्रशासन आणि नागरिक यांचाही सहभाग घेऊन जलव्यवस्थापनाच्या प्रक्रियेला गती देण्यात यावी. तसेच कालव्यांवरील अतिक्रमण देखील काढण्यात प्राधान्य देण्यात यावं. जलसंपदा विभागाच्या ताब्यात असणाऱ्या मालमत्तांची मोजणी करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा. या जागांची सातबारावर नोंदणी करून घ्यावी, यासाठी ॲक्शन प्लॅन करण्यात यावा. जलसंपदा विभागाच्या अखत्यारीत असणाऱ्या जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी मोहीम स्वरूपात काम करावं. लोकसंख्येच्या प्रमाणानुसार पाणी वापर ठरला असून त्यानुसार पाणी वापराचे ऑडिट करून घ्यावं. पाण्याची गळती रोखण्यासाठी नगरपालिका, महानगरपालिका आणि क्षेत्रस्तरावर उपाययोजना राबवण्यात याव्यात.
जलव्यवस्थापन कृती पंधरवाडामध्ये जलसंपदा विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, शेतकरी पाणी वापर संस्था संवाद, थकीत पाणीपट्टी वसुली, जलव्यवस्थापनासाठी विद्यार्थ्यांचा सहभाग, अनधिकृतपणे पाणी वापर रोखणं, सांडपाण्याचा पुनर्वापर या विषयांनाही प्राधान्य देण्यात यावं, अशा सूचना यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. Rajsatta news bureau, Mumbai. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.